महाशिवरात्री म्हणजे शिवाची महान रात्र. हा भारतीय आध्यात्मिक कॅलेंडरमधला एक महत्त्वाचा भव्य भाग आहे. प्रत्येक चंद्र महिन्यातला 14वा दिवस किंवा प्रतिपदेच्या आधीचा दिवस शिवरात्री म्हणून ओळखला जातो. श्री शिव आणि श्री पार्वतीच्या लग्नाचं स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव त्यांचे दैवी नृत्य करतात. हा हिंदू धर्मातला एक महत्त्वाचा सण आहे, जो जीवनात आणि जगात अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचं स्मरण आहे. या दिवशी श्री शिवाचं स्मरण करतात आणि प्रार्थना, उपवास, नैतिकता आणि सद्गुणांचं मनन करून साजरा केला जातो. भगवान शिव आणि माता पार्वती ह्यांच्या दिव्य मिलनाचं प्रतीक असलेला महाशिवरात्री हा एक अनोखा सण आहे, जो रात्रीच्या आकाशाला दिव्य उत्साहानं प्रकाशित करतो. असं म्हटलं जातं की ह्या गूढ रात्री विश्व अस्तित्वात आलं, जे अंधारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक आहे. दरवर्षी हा सण फाल्गुन महिन्यातल्या अमावस्येच्या 14 तारखेला येतो, जो इंग्रजी कॅलेंडरनुसार मार्च आणि फेब्रुवारी महिन्याशी संबंधित असतो. भक्त दिवस आणि रात्र ह्या ठिकाणी उपवास करतात आणि भगवान शिवाची पूजा करतात. महाशिवरात्री हा फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरा केला जाणारा भगवान शिवाचा प्रमुख सण आहे. या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झालेला होता. तसंच शिवानं तांडव नृत्य सुद्धा केलेलं होतं असं मानलं जातं. हा दिवस अंधार आणि अज्ञानावर मात करण्याचे, आध्यात्मिक जागृतीचे आणि शिवाची पूजा आणि उपवास करून आत्मशुद्धी करण्याचं स्मरण आहे. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हणतात. महाशिवरात्रीचं व्रत का करावं? तर शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचं कार्य थांबतं, म्हणजे त्या काळात शिव ध्यानावस्थेतनं समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजेच शिवानं स्वतःसाठी साधना करण्याचा काळ मानला जात असतो. या दिवशी सर्व शिवमंदिरात महादेवांचा शृंगार केला जातो. आरती करून सगळ्या ठिकाणी प्रसाद वाटण्यात येतो. शिवरात्रीला महादेवाच्या मंदिरात शिवलिंगाचा अभिषेक करण्यासाठी प्रचंड गर्दी असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी व्रत करून जो कोणी मनोभावे शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून जलाभिषेक करतो, तो तट भक्तावरती महादेव प्रसन्न होऊन कृपा करतात. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी 6:48 ते 8:54 पर्यंत असते. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीच्या उपवासात विविध प्रकारची फळं खाऊ शकतात. तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा वडा, त्यानंतर चेस्टनटच्या पिठापासून बनवलेली रोटी किंवा पराठा, मखाना खीर किंवा भाजलेला मखाना, दूध, दही, चीज, सुकामेवा सुद्धा खाऊ शकतात.